तालुका माझा न्यूजच्या नुकत्याच हाती बातमी आल्यानुसार पाचोरा शहरात दिनांक 27/2/2025 रोजी पेट्रोलिंग दरम्यान गोपनीय बातमीद्वारे बातमी मिळाली की अश्विन उर्फ विशाल पाटील, राहणारा देशमुखवाडी, पाचोरा हा दहशत माजवण्याच्या उद्देशाने गावठी पिस्तूल जवळ बाळगत आहे. त्याची माहिती घेता तो भारत डेअरी जवळील चौफुलीजवळ येणार आहे. बातमी मिळाली. त्यावरून स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने सादर भारत डेअरी चौफुलीजवळ सापळा रचला. सादर वेळी एक संशयित इसम हा तिथे आला. त्यावेळी पथकाच्या व पंचांच्या मिळालेल्या बातमीची खात्री झाल्यावर त्यास ताब्यात घेतले. त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव अश्विन उर्फ विशाल शंकर पाटील, वय 22, राहणारा देशमुखवाडी, पाचोरा, ता. पाचोरा, जि. जळगाव असे सांगितले. त्याची अंगझडती घेता त्याच्या अंगझडतीत एक गावठी बनावटीची पिस्तूल, अंदाजे 20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल विना पास परमिट शिवाय बेकायदेशीरपणे दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने कब्जात बाळगताना मिळून आला. म्हणून त्यास ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध पाचोरा पोलीस स्टेशन CCTNC number 88/2025 act 3/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरीची कारवाई ही पोलीस उपनिरीक्षक श्री शेखर ढांबळे, लक्ष्मण पाटील, रणजित जाधव, ईश्वर पाटील, जितेंद्र पाटील, राहुल महाजन, प्रमोद ठाकूर, सर्व स्थानिक गुन्हा शाखा जळगाव यांनी केली आहे. सादरीची कारवाई ही मा. डॉक्टर श्री महेश्वरी रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, म. श्रीमती कविता नेरकर, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव, म. श्री बबन आव्हाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हा शाखा जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला आहे.